सोयगाव तालुक्यातील बोरमाळा तांडा येथील जिल्हा परिषद शाळेच्या पाण्याच्या टाकीमध्ये शेवाळ असून व टाकीतून दुर्गंधीचा वास येत आहे. मात्र तरीही सदरील पाणी येथील विद्यार्थी पित असल्याने विद्यार्थ्यांचे आरोग्य धोक्यात आले आहे. सदरील टाकीची अनेक दिवसापासून दुर्दशा झाली असून सदरील टाकीची स्वच्छताही करण्यात आलेली नाही. मात्र येथील शाळेतील विद्यार्थी खिचडी खाल्ल्यानंतर सदरील टाकीचे पाणी पितात. टाकीच्या आजूबाजूला पा खाली पडलेले पाणीही तुंबलेले आहेत. यामुळे सदरील पाणी टाकीपर्यंत जाण्यापर्यंत विद्यार्थ्यांना घसरगुंडीच्या स्वरूपातून पाणी पिण्यासाठी जावं लागते. मात्र शाळेचे व या शाळेतील संबंधित अधिकारी या पाण्याच्या टाकीकडे दुर्लक्ष करीत आहे. सदरील टाकीच्या दुर्दशेमुळे विद्यार्थ्यांचे आरोग्य धोक्यात आले आहे, अशी माहिती स्थानिक विद्यार्थ्यांच्या पालकांनी माध्यमांना आज दिनांक सतरा मार्च दुपारी चार वाजता दिली आहे.